पार्थ पवार जमीन प्रकरणावर मंत्री उदय सामंत स्पष्ट बोलले, पार्थ पवारांना बदनाम करणे योग्य नाही, त्यांची बाजू ऐकून घेणे महत्त्वाचे आहे. शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पार्थ पवार यांच्याशी संबंधित जमीन प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की IT उद्योगांना मुद्रांक शुल्कात सवलत देण्याची त्यांच्या विभागाची भूमिका नाही. सामंत यांच्या मते मुद्रांक शुल्क रद्द करणे किंवा माफ करणे ही संबंधित प्राधिकाऱ्याची जबाबदारी आहे. या प्रकरणात नियमबाह्य गोष्टी घडल्या असतील आणि त्यामुळे निलंबन झाले असेल, परंतु पार्थ पवार यांचा थेट संबंध जोडणे घाईचे ठरू शकते. उदय सामंत यांनी काल पार्थ पवारांशी चर्चा केल्याची माहिती दिलेली आहे. यावेळी पवारांनी त्यांना काही कागदपत्रे दिली ज्यांचा त्यांच्या विभागाशी संबंध नव्हता आणि नियमबाह्य नव्हती असे सामंत यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणाले की पार्थ पवारांना बदनाम करणे योग्य नाही, त्यांची बाजू ऐकून घेणे महत्त्वाचे आहे. दोन्ही बाजूंचे स्पष्टीकरण आल्यानंतरच योग्य निष्कर्ष काढता येईल असे सामंत यांनी नमूद केलं आहे. महसूल विभागातील दोन अधिकाऱ्यांच्या निलंबनाबाबत त्यांना अधिक माहिती नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याला आठवत असेल की काल संध्याकाळी म्हणजे रात्री 10 वाजता मी जो बाईट दिला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं, प्रायमा फेसी उद्योग विभागाचा याच्याशी काही संबंध आहे असं मला वाटत नाही, MIDCचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. अनेक सेक्टरमध्ये उद्योगांना आम्ही इन्सेंटिव्ह देतो, मुद्रांक शुल्कमध्ये सवलत देतो, परंतु मध्ये IT मध्ये द्यायची नाही ही आमच्या उद्योग विभागाची भूमिका आहे. त्याच्यामुळे त्याचवेळी मला असं वाटलेलं होतं की याच्याशी आमचा काही संबंध नाही. तरी देखील आज मी पूर्ण माहिती घेतली, त्याच्यातले जे काही कागदपत्र होते ते तुमच्या समोर ठेवले आणि त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की मुद्रांक शुल्क रद्द करणं किंवा माफ करणं किंवा सूट देणं हे त्या प्राधिकाऱ्याची जबाबदारी आणि त्याच्यातनं कदाचित नियमबाह्य काही गोष्टी घडल्या असतील, त्या घडल्यात की नाहीत मला माहित नाही आणि त्याच्यामुळे कदाचित कोणाचं निलंबन झालं असेल. पण थेट पार्थ पवारांचा संबंध जोडत असताना मी काल जे पार्थ पवारांशी बोललो त्याच्यामध्ये त्यांनी जी डॉक्युमेंट्स मला पाठवली होती त्याचा माझ्या विभागाशी काही संबंध नव्हता, परंतु त्यांच्याशी देखील आपण बोलणं गरजेचं आहे, त्यांच्याकडनं देखील खुलासा घेणं गरजेचं आहे. कारण जर नियमबाह्य काही झालं नसेल किंवा नियमाच्या पलीकडे जाऊन पार्थ पवारांचा काही संबंध नसेल तर पार्थ पवारांना देखील याच्यामध्ये बदनाम करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्याकडनं देखील खुलासे घ्यावेत ही माझी एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे.
दोघांचं निलंबन झालेलं आहे.
सांगितलं, दोघांचं जे निलंबन झालंय ते महसूल विभागातले आहे आणि त्यांचं का झालं याची मला माहिती नाही, ती माहिती घेऊन त्याच्यावर बोललेलं योग्य राहील. पण मी त्याच्यामध्ये असं म्हटलं की ज्यांच्या नावानं आपण हा प्रकरण दाखवतोय त्यांचा देखील खुलासा येणं गरजेचं आहे, त्यांची देखील भूमिका ही महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे. आणि माझं त्यांचं रात्री जे बोलणं झालं त्याच्यामध्ये त्यांनी काही कागदपत्र जे मला दिले ते कुठेही नियमबाह्य नव्हते जे माझ्याकडे दिले ते, म्हणून त्यांचा देखील आपण खुलासा घ्यावा ही माझी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.